मंडळी, तरी आ- आज आम्ही आले आहे गावाला. आता मी तुम्हाला पिकवलेले आंबे दाखवतो. तर पिकवलेले आं- आंब आणि आम्ही जाणार आहे सकाळी सकाळी अ, साखर आंबे घ्यायला.
शाखा आंबे घ्यायला.
पिक पिकवलेले आंबे कसे राहतात चारा घालून. आता मी अ, साखर आंबे घ्यायला जाईल आणि अ, ते सकाळी सकाळी साखर आंबा घ्यायला जाईल आणि आम्ही त्याला जो साखर आंबा असताना त्यांना ते ना झाडावर पिकताना रात्री जो हवा येते ना पावसाळ्यामुळं मग ते पडून जाता.
हम्म.
मग सकाळी सकाळी आम्ही त्याला घ्यायला जाता. हो, पप्पा बी आले आहे माझ्यासोबत.
हम्म, चल लवकर.
कोणीतरी लोक आले, त्यांच्या अगोदर आम्हाला जायला लागेल. चला चला.
चलो म्हण चलो.
चलो.
हे बघ, हे हे शेंग शेंगदाण्यांचं झाड आहे असं.
तिथं ना.
दाखव ना सूर्य. हा,
हे बघा, आता सूर्य उगवलाय माझ्या मागे बघा.
चल.
आणि कोंबडी बी अं, कोकू कोकू.
बघ बरं, हे पिकेल का नाही ते. खाली खाली बघत जाय बरं का, कुठं पडले का आंबे.
हा. ये.
हात लावून बघ ना याला, जो मऊ असेल तो.
मऊ असलेले खाऊ शकता ना. इथूनच
थांब थांब.
धनु दीदी पडली होती.
हम्म.
हा, कडक आहे, कडक आहे. हो,
कडक आहे का? थोडा मऊ लागतोय ना असं.
घेऊ.
हा, आता सांगायचं तसं मऊ लागतोय. हम्म, बघू बरं. आणि म्हणा, हे बघ पहिले
रात्री पाऊस आलेलं होतं, मग आंब्याचं छोटस काय झाड पडून दिलं होतं. आता आम्ही त्याचे आंबे घेत आहे. चलो, थोडस धीरे से चलो. माझे बाबा सांगता की जंगलमध्ये हळूहळूच चालायचं, स्नेक राहतं ना, मग वाटलं तर घसरत घसरत चालायचं. मग जो जो आमच्या सोबत येत राहतं ना असं स्नेक, ते ते बी पडून जात आणि आम्ही बी सेफ होता. बघा, नाही, आणि वाटलं तर भागून जायचं डायरेक्ट पिशवी टाकून.
ये
बहुत ही तेज वादी आई थी, देखो ला बडा झाड गिर गया. आम्ही याच्यातून आंबे खायचे पहिले, आता नाही.
पेड़ गिर गया.
पेड़ पे पेड़ भी बोलते, कुछ भी बोलते, ट्री.
हिंदीमध्ये पेड म्हणता.
पता है, आता आम्ही चालले आंबे आंबे घेतले, आता
पुढच्या झाड
परत घ्यायला येऊ आता.
पुढच्या झाडाकडे चाललो असं सांग.
ए, पुढच्या गाडी झाडाखाली चाललो, विसरून गेलो होता.
हा असं.
तर आम्ही दुसऱ्या झाडाखाली चाललो, जो ते होतं ना मी ते विसरून दिलं होता. आता जाऊ द्या, पप्पाने सांगितलं एवढेच आंबे नाही घेऊ शकता, घरी अजून नाही गोणी भरून अजून गोणी भरायची. काय हो पप्पा?
हम्म.
पप्पा बी हो बोलता. तुम्हाला शांती नजर, तुम्ही शांत राहा, म्हणजे जसं ऋषी करता ना तसं तसं शांत राहा. आणि तुम्हाला चिड्याची आवाज येते का? हो, इथं साका आंबा आहे का इथं? हा वा वा वा, एक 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 एक.
टाक पिशवीत. हम्म.
काय मग अरे भाई
हम्म.
किती भेटले?
हम्म.
अरे काय काय पिवरे, अबे भाई पिवरे ही लाई माऊ वाले भी ढूंढने पड़ेंगे ना.
हम्म.
पिकलेले येलो येलो कैसे
नाही, हे खराब आहे, हे नको.
खराब.
नाही, असे जाऊ दे. बघतो बरं इदा.
पण तुमच्याकडं आमच्याकडे एक चिखलवाला आहे ना आंबा,
हे बघ खराब आहे.
आमच्याकडे एक चिखलवाला आहे, फेकू का त्याला?
नको धर.
बापरे, आता लयच मऊ आहे.
हम्म. ही ही पाहि.
हा पाय केसर कुठे गेला? इथं तीच पडले लोक.
हे खराब आहे.
ती कशी खात होती ना इथं रस पीत राहील असेल.
हम्म, दाखवू.
मग आता बी आता आम्ही घरी जाऊन आंब्या आंबे आंबे खाईल. नाही, मी आज माझा उपवास आहे ना, मी आंबे बी खाईल आणि साबुदाणा बी खा. मी तुम्हाला दाखवतो ती मधमाशी कशी रस पिऊ राहील.
हळू बोल.
पाऊस आलं वाटतं. आता मी तिला आंबा खाऊ देतो, रसकी देतो आणि उडू उडून देतो. बिचारी भुकी असेल ना, जसं जसं आम्ही आम्हाला बी भूक लागली तर आम्हाला बी कोणी डिस्टर्ब करते ना, मी बी डिस्टर्ब नाही करेल. आता तेवढ्या एक ताजी शाखा पडलेली आहे, चला बघू पुढे जायचं. बापरे, एवढी स्पीड भाई, असं वाटलं की काहीतरी असं जानवर सारखं काहीतरी पडलेलं आहे.
हम्म, हम्म,
तेव्हा तिथे एवढी मोठी हराबारा.
हम्म, हा, हम्म. जी ताजी पडलेली असते ना तिला इथं चीक आलेला असतो. हा, म्हणजे याचा अर्थ ही पडलेली असेल ना आपल्याला दे- हा.
<laughs> केलं.
ओ, ती खराब झालेली नाही, ते नाही. हं, ठीक आहे.